हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही जी मोबाईल ठेवायची पिशवी म्हणा किंवा आजीबाईचा बटवा म्हणा, कसा शिवायचा, चंची म्हणतात त्याला, तर आपण सुद्धा चंचीच म्हणूया. चंची कशी शिवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी तर मी ना दोन मेन फॅब्रिकचे कपडे घेतलेत बघा आणि दोन अस्तर घेतलेत. चारही मी एकावरती एक ठेवते बघा. अशा प्रकारे मी चारही एकावरती एक ठेवून घेतले प्रॉपर व्यवस्थित जसे बसतायच तसे. आता तुम्हाला याची लांबी दाखवते किती आहे. तर ह्या कपड्याची लांबी आहे 16 इंच आणि ह्याची रुंदी आहे 8 इंच. 8 दुनी 16 म्हणजे तुम्हाला घ्यायचा आहे 8 बाय 16 असा कपडा कट करून घ्यायचा आहे. अस्तर 2 आणि मेन फॅब्रिक 2. साईडने जेवढं जास्तीच होतं ते मी कट करून व्यवस्थित घेतलं. त्याच्यानंतर आता काय करायचं, एक मेन फॅब्रिक घ्यायचं आणि एक अस्तर घ्यायचं. मेन फॅब्रिक सरळ भागाने ठेवायचं आहे, म्हणजे सरळ भाग वरती असला पाहिजे आणि वरतूनच आपल्याला अस्तर ठेवायचं आहे, म्हणजे उलटं केल्यानंतर ना आपला सरळ भाग बाहेर येईल. ठीक आहे, तिन्ही साईडला शिलाई द्यायची. अशा प्रकारे तिन्ही साईडला शिलाई देऊन घ्यायची आणि बघा खालच्या दोन्ही कोपऱ्याला असे तिरके कट द्यायचे, जेणेकरून काय होतं ना, ती पलटी आपण करू पिशवी त्यावेळेस त्याचे कोने जे असतात ना, कोने प्रॉपर निघतात. कोणताही तुम्ही ज्यावेळेस कपडा शिवत असाल तिथे कोने येतात बघा, चौकोनी असो त्रिकोणी असो गळा, ज्यावेळेस कोना असतो ना तो प्रॉपर शेपमध्ये निघतच नाही. अशा वेळी काय करायचं, तिथे असा तिरका कट देऊन घ्यायचा कपड्याचा, म्हणजे मग ते कोने अगदी प्रॉपर निघतात. बघा मी तर ह्याला सुद्धा सेम तसंच करून घेतलं. आता हे दोन्ही कपडे आपल्याला उलटे करायचे आहेत, म्हणजे सरळ बाजू बाहेर येईल आणि अशा पेनाच्या वगैरे सहाय्याने आपल्याला कोने जे आहेत ना ते प्रॉपर काढून घ्यायचे. आता सेम मी दोन्हीचं तसंच काढून घेते बघा. त्याच्यानंतर मग ह्या कपड्याला आपण हाताने थोडंसं प्रेस करणार आहोत. तुम्ही इस्त्रीनं प्रेस केलं तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. जरा कपडा फुगीर वगैरे असेल तर तुम्ही इस्त्रीसुद्धा इथे वापरू शकता. आता बघा अशा प्रकारे इथं तयार झाले. त्यानंतर बघा हातानेच मी इथं व्यवस्थित दोन्ही कपडे जे आहेत ना ते हाताने असे प्रेस करून घेतले, जेणेकरून आपलं फिनिशिंग चांगले यावं. आता जिकडून ओपन राहिले तिकडूनसुद्धा दोन्ही पार्ट आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत. बघू शकता. तर इथं काय झालं होतं, थोडंसं शिलाई आहे ना ती निघली होती, त्याच्यामुळे बाहेरच्या साईडनी धागे दिसत होते. तर तुम्हाला सुद्धा इथं प्रॉपर शिलाई देऊन घ्यायची आहे. दोन्ही साईडनं शिलाई लागली का नाही कधी कधी आपल्याला कळत नाही. तर आता मी ह्याला सरळ केलं आणि कोने काढून घेते पहिल्यांदा. तर असं कधी कधी मिस्टेक आपल्याकडून होते. त्यानंतर काय करायचं आहे, वरच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे बघा आतमध्ये बोटाने व्यवस्थित फोल्ड करायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे सुद्धा बंद झालं पाहिजे, आपलं फिनिशिंग चांगलं आलं पाहिजे त्यासाठी. आता हे दोन्ही आतमध्ये मी टाकून घेतलं. आता ह्याला मी पॅक करून घेते शिलाई देऊन. बघा आता दुसऱ्याला सुद्धा सेम ह्याच पद्धतीने मी शिलाई देऊन पॅक करून घेते, म्हणजे दोन्ही कपडे इथं व्यवस्थित पॅक होतील.
कुठूनही धागा वगैरे निघणार नाही. जेवढं शक्य तेवढं फिनिशिंग चांगलं द्यायचा प्रयत्न करायचा, 100% आपल्यातले द्यायचे. त्यानंतर आता काय करायचं, मोबाईल ठेवून घ्यायचा. मोबाईलच्या खाली 1-1.5 इंच, मोबाईलच्या वरतीसुद्धा 1-1.5 इंच राहील असं कट करायचं, ठीक आहे. आणि आता जिथून कट केलं आहे तिथून परत एकदा आपल्याला आतमध्ये कपडा फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला इथं टीप देऊन घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी इथे सुद्धा ही टीप देऊन घेतली. त्यानंतर सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपलं कट झालेलं आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला सेम आतमध्ये फोल्ड करून शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता मी जसं तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम तसंच तुम्हाला इथं करायचं आहे. तर इथं मी दोन्ही पॅक करून घेतलं बघा. आता काय करायचं, आता एक अशा प्रकारे आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे. एक पार्ट सरळ ठेवायचा, दुसरा त्याच्यावरती उलटा ठेवायचा, म्हणजे आपली सरळ भागाकडे सरळ भाग होईल. आता इथून आपल्याला शिलाई करायला चालू करायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसंच तुम्हाला शिलाई द्यायची आहे. आता इथपर्यंत आल्यानंतर आपला दुसरा जो कपडा आहे तो सुद्धा घ्यायचा आणि तो सुद्धा अशा प्रकारे ठेवून तोही उलटाच ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू त्याची खालच्या भागाकडे जाईल अशा प्रकारे. त्यानंतर आता पूर्ण आपण पॅक करून घेऊया. बघू शकता आता मी इथं पूर्ण जे ना पॅक करून घेते. त्यानंतर वाटलंच तर याला अजून 1-2 शिलाई देऊन घ्यायच्या, म्हणजे उसवणार नाही. कितीही दिवस वापरू द्या तो कपडाच उसवणार नाही आणि पिशवी कुठनं उसवणार नाही, फाटणार नाही, तुटणार नाही, काहीच होणार नाही जर डबल डबल शिलाई दिली तर. मी सुद्धा इथे जरा डबल शिलाई घेऊन पॅक केलं, कारण समोरचा सुद्धा आपल्या कामावरती खुश झाला पाहिजे. आता जे एक्स्ट्राच आहे ना इथलं वरचं ते फक्त मी आता कट करते बघा. आणि इथे सुद्धा सेम तसेच तिरके कट द्यायचे आहेत कोण्यामध्ये. हे बघा असं तिरकं कट करायचं कोणे, जेणेकरून त्याच्यातसुद्धा कोणे प्रॉपर निघतील. आता आपण हे सरळ करूया. बघा मी इथं सरळ करते आणि सगळे कोणे जे आहेत ना ते कोणे इथं व्यवस्थित काढून घेते. आता बघा सगळे कोणे मी व्यवस्थित काढून घेतले. आता या पूर्णला आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. पूर्ण भागाला चारही बाजूने आपल्याला इथं कडेकडेने एक दाब शिलाई द्यायची आहे. नाही दिली तरीही चालतं, पण दिली तर जरा फिनिशिंग अजून जास्त चांगलं दिसतं, त्यासाठी मग दाब शिलाई शक्यतो देऊन घ्यायची. मी सुद्धा इथं आता दाब शिलाई देऊन घेते.
आता इथं दाब शिलाई देऊन झाल्यानंतर काय करायचं, इथलं जे मार्जिन आहे ना ते मोजायचं, रुंदी किती बसते आणि उंची तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे घेऊ शकता. आता रुंदी किती आली होती ती रुंदी टाकायची. सगळ्यात आधी मी उंची टाकली 4.5 आणि रुंदी टाकली 6 इंच. हे 5.5 भरतंय म्हणून मी 6.5 इंच 1 इंच शिलाई मार्जिन थोडंसं वाढवून घेतलं आणि जेवढं भरत होतं तेवढं इथं मी जो काठाचा कपडा आहे ना तो इथं मी कट करून घेतला. आता सेम त्याच मापाचा आपल्याला कॅनव्हास आणि सेम त्याच मापाचे 2 अस्तरचे पीस कापायचे आहेत, एक नाही 2 अस्तर आपल्याला इथं लागणार आहेत. बघू शकता. आता काय करायचं, मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं, त्याच्यावरती एक अस्तर ठेवायचा, मध्ये कॅनव्हास ठेवायचा आणि त्याच्यावरती अजून एक अस्तर ठेवायचा. बघा अशा प्रकारे सगळ्यात खाली आपण जो मेन फॅब्रिक आहे तो सरळच ठेवला होता, लक्षात ठेवा. त्यानंतर आता काय करायचं, व्यवस्थित पकडायचे चारही कपडे आणि आपल्याला 3 साईडला शिलाई द्यायची आहे. बघा इकडून वरच्या साईडनं शिलाई द्यायला चालू करायचं आणि तिन्ही साईडला आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे व्यवस्थित प्रॉपर अशी. तर इथं मी तिन्ही बाजूला शिलाई देऊन घेतली. आता काय करायचं आपल्याला इथे सुद्धा छोटे कट द्यायचे तिरके, म्हणजे ते पलटी केल्यावर कोने प्रॉपर निघतील. तर इथे सुद्धा शक्यतो अजून एक दाब शिलाई द्या जेणेकरून ते उसवणार नाही. तर आता हे पलटी करून घ्यायचं अशा प्रकारे बघा. आणि ह्याचे सुद्धा आपल्याला कोने जे आहेत ना दोन्ही, ते कोने प्रॉपर असे काढून घ्यायचे आहेत. कॅनव्हास वापरल्यामुळं काय होतं ना, थोडंसं जाड होतं आणि थोडंसं छान वाटतं. तुम्ही नाही वापरला, फक्त अस्तर वापरला तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. तर त्यानंतर आतमध्ये असा कपडा फोल्ड करायचा, अस्तरही आतमध्ये फोल्ड करायचा आणि वरचा कपडासुद्धा आतमध्ये फोल्ड करायचा आणि एक दाब शिलाई देऊन घ्यायची. तर मग बघा इथे मी व्यवस्थित प्रॉपर सगळा कपडा आतमध्ये, कपडा आणि अस्तर दोन्ही आतमध्ये टाकायचं आणि लक्षात ठेवायचं अस्तर वरच्या साईडला दिसलं नाही पाहिजे. असंच आपल्याला शिलाई द्यायची असते नेहमी, कुठेही शिलाई देताना अस्तरवरती नाही दिसलं पाहिजे याची काळजी घ्यायची. तर मी सुद्धा इथं सावकाश अशी बघा शिलाई देऊन घेतली. त्यानंतर आता काय करायचं, आपल्याला व्यवस्थित ह्याचे धागे दोरे कट करायचे आणि ते अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि वरच्या साईडनी फक्त आपल्याला हे पॅक करायचं आहे एकाच साईडनी. हे बघा अशा प्रकारे इथं पहिल्यांदा लॉक करायचं आणि शेवटीसुद्धा लॉक करायचं. तर इथं माझं हे लॉक करून झालं आहे. आता इथं चिपकवण्यासाठी तुम्ही मॅग्नेट वगैरे काही वापरू शकता किंवा जे आपण बटन्स वापरतो ब्लाऊजमध्ये ते बटनसुद्धा इथं तुम्ही लावू शकता. आणि अशा प्रकारे आतमध्ये मोबाईल ठेवूनही तुम्हाला दाखवते. तर कसं वाटलं याचं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ट्राय केल्यानंतर कसं झालं होतं ते सुद्धा नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. आणि बघा आपल्या आतल्या साईडनी कुठेही धागे वगैरेही दिसत नाही, त्याच्यामुळे आपलं आतलं बाहेरचं दोन्हीकडचं फिनिशिंग आहे ना ते प्रॉपर येतं. कितीही वर्ष वापरलं तरी त्याचा धागा निघणार नाही ना शिलाई निघणार नाही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. Bye bye.